दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा आणि आनंदाचा सण आहे. याला दीपावली असेही म्हणतात, ज्याचा अर्थ दीपांची पंक्ती असा होतो. दिवाळी म्हणजे अंधारावर प्रकाशाचा आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजय. हा सण मुख्यतः कार्तिक महिन्यात येतो आणि पाच दिवस साजरा केला जातो. वजा वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज. दिवाळीच्या काळात घरोघरी स्वच्छता केली जाते, घरे रंगवली जातात आणि रंगोळ्या काढल्या जातात. घरे व अंगण दिव्यांनी उजळून निघते. दिवाळीच्या मुख्य दिवशी लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. लक्ष्मी ही संपत्तीची देवी असल्यामुळे घरात समृद्धी, सुख आणि शांतता नांदो म्हणून तिची भक्तिभावाने पूजा केली जाते. दिवाळीत फटाके उडवले जातात, नवीन कपडे घातले जातात आणि मिठाई, फराळाचे पदार्थ खाल्ले जातात. लाडू, चकली, करंजी, चिवडा, शेव अशा पारंपरिक पदार्थांचा विशेष आनंद घेतला जातो. व्यापारी वर्गासाठी दिवाळी ही आर्थिक वर्षाची सुरुवात मानली जाते आणि त्या दिवशी नवीन वह्यांची पूजा केली जाते. दिवाळी हा सण केवळ धार्मिक नव्हे, तर सामाजिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. नातेसंबंध दृढ होण्यासाठी, आनंद वाटण्यासाठी आणि एकत्र येण्यासाठी हा एक सुंदर प्रसंग असतो. लोक एकमेकांना भेटतात, शुभेच्छा देतात आणि प्रेम व्यक्त करतात. दिवाळी हा सण आपल्या जीवनात प्रकाश, आनंद आणि सकारात्मकता घेऊन येतो. त्यामुळे दिवाळी साजरी करताना आपण पर्यावरणाची आणि इतरांचीही काळजी घेतली पाहिजे. दिवाळी सणाच्या निमित्ताने आपले जीवनही उजळून निघो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.